तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
शेगावात मोठी कारवाई, 42 लाखांचा गांजा जप्त. शेगाव शहरात पोलिसांनी मोठी कारवाई करत तब्बल 2 क्विंटल 7 किलो गांजासह एका आरोपीला अटक केली आहे. या कारवाईत एकूण 42 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मात्र दुसरा आरोपी अंधाराचा फायदा घेत पळून जाण्यात यशस्वी झाला आहे. पोलिसांची सतर्कता आणि मोठी कामगिरी. शेगाव शहरातून गांजाची तस्करी सुरू असल्याची गुप्त माहिती ठाणेदार नितीन पाटील यांना मिळाल्यानंतर पोलिसांनी रात्रीच्या सुमारास सापळा रचला. शेगाव नगरपालिकेच्या डम्पिंग ग्राउंडजवळ छापा टाकण्यात आला. या कारवाईत डोंगर सिंग जुलाल सिंग झाडे, रा कुहा, ता मोताळा याला 2 क्विंटल 7 किलो गांजासह अटक करण्यात आली. एक आरोपी फरार. या कारवाईदरम्यान नाग गुलजार शेख, रा पिंपळखुटा, जी अकोला हा आरोपी अंधाराचा फायदा घेत घटनास्थळावरून फरार झाला आहे. पोलिसांनी फरार आरोपीचा शोध सुरू केला असून त्याला लवकरच अटक होण्याची शक्यता आहे. ठाणेदार नितीन पाटील यांची प्रतिक्रिया. या कामगिरीबाबत बोलताना ठाणेदार नितीन पाटील यांनी सांगितले की, गांजाच्या तस्करीला आळा घालण्यासाठी पोलीस सतर्क असून शेगावसारख्या शहरात अशा अवैध कारवायांना थारा दिला जाणार नाही.
आम्ही व आमचा पोलीस स्टाफ पेट्रोलिंग करत असताना आम्हाला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की शेगाव शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील डम्पिंग ग्राउंड जे आहे, डम्पिंग यार्ड जे आहे, त्याच्या पाठीमागे काही इसम गांजा घेऊन येणार आहेत आणि विक्री करणार आहेत. या माहितीवरून आम्ही व आमचा पोलीस स्टेशनचा स्टाफ, DB staff, आम्ही एक ट्रॅप लावला आणि त्या ट्रॅपमध्ये आम्हाला नमूद आरोपी हे मिळून आले. तरी त्या ठिकाणाहून एक आरोपी पळून जाण्यात यशस्वी झाला. रात्री पहाटेची वेळ असल्यामुळे अंधाराचा फायदा घेऊन पळाला तो. त्याची गाडी आम्हाला टू व्हीलर जी वापरती टू व्हीलर आहे त्याची ती सापडली आहे. त्याच्यामुळे आम्हाला तो निष्पन्न झालेला आहे आरोपी. आणि या आरोपींकडून आम्ही गांजा जवळपास 207 किलोचा गांजा आम्ही पकडलेला आहे, जप्त केलेला आहे. आणि या सर्वांची किंमत एकूण जवळपास 42 लाखाचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. सदरची कारवाई आम्ही माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक सो विश्व पानसरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली, माननीय अपर पोलीस अधीक्षक सो बुलढाणा व खामगाव यांच्या मार्गदर्शनाखाली व माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी खामगाव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सूचनेखाली त्यांच्या याच्यानुसार आम्ही केलेली आहे.
थारा दिला जाणार नाही. आम्ही फरार आरोपीला पकडण्यासाठी प्रयत्नशील आहोत. गांजाचा मोठा साठा जप्त. पोलिसांनी जप्त केलेल्या गांजाची किंमत अंदाजे 42 लाख रुपये आहे.
या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. शेगाव पोलिसांच्या या कारवाईमुळे अवैध धंद्यांना धक्का बसला आहे. शेगावातील या घटनेने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली असून पोलिसांच्या या तातडीच्या कारवाईचे कौतुक होत आहे. JALGAON UNNATI NEWS करिता सौ सरला राजेंद्र ससाणेची बातमी, शेगाव, बुलढाणा.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI NEWS.